व्हिडिओ बघून घ्या, त्यानंतर तुम्हाला सांगतो की नेमकी झालंय काय.
मित्रांनो, या गायीसाठी आम्ही पाळणा आणला होता आणि ती आता सध्या पाळण्यात आहे.
असेल तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमकी झालंय काय बा, तर विषय असा आहे की ही जी गाय आहे या गायीने खरं तर प्लास्टिकच्या बॅग्स वगैरे खाल्ल्या आणि त्यामुळे हिच्या पोटामध्ये जे आहे तर हे तिचं पोट जाम झालं. आणि मित्रांनो, खरं तर आम्हाला तिथे पहिले एकही डॉक्टर भेटत नव्हता. त्यानंतर आम्ही गव्हर्नमेंटचाही डॉक्टर बोलावला, 2 खाजगी डॉक्टर होते, असे मिळून 3 डॉक्टर आले होते. त्यांनी सांगितलं की ही गाय जी आहे ती ही सिरियस कंडिशनमध्ये. त्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट वगैरे केली तिची. खरं तर ऑपरेशन करायचं सांगितले त्यांनी, आता संध्याकाळी ऑपरेशन करणार त्या गाईचं. तर मित्रांनो, माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, जे काही सर्व दूध उत्पादक शेतकरी असतील किंवा माझे शेतकरी बांधव असतील, त्यांना सांगणं एवढंच आहे की त्यांनी आपली जी गाय वगैरे जे काही गुरंढोरं असतील, जनावरं, त्यांना प्लास्टिक बॅग्स वगैरे यापासनं थोडंसं दूर ठेवा, म्हणजे आपले जनावरं सगळे सेफ असतील. त्यामुळे जे काही जनावरांना म्हणजे जो तोटा होतो आहे मित्रांनो, तो खरंच खूप भयानक आहे. आणि त्या गाईची तर कंडिशन माझ्याच्याने बघावल्या गेली नाही, वाईट परिस्थिती होती. पण आता ठीक आहे ती गाय. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही तुमच्या जनावरांना ह्या प्लास्टिक्स वगैरे जे असतील यापासून दूर ठेवा. खरंच खूप घातक असतं हे शरीरासाठी.